सर्वांना माझा नमस्कार. Cook Happy Homeमधून मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितलं ना, अगदीच कडकही नाही, अगदीच मुलमुलीतही नाही, खूप तेल पिलेल्या नाही आणि मस्त अशा खुसखुशीत आज अनारसे बनवलेले आहे. तुम्हाला जर कडक हवे असेल तर त्याचीही टिप्स येथे सांगणार आहे आणि नरम हवे असेल तर त्याचीही येथे टिप्स सांगणार आहे. जास्तीचं तेल कसं काढून टाकायचं तेही येथे सांगणार आहे. भरपूर जाळीदार आणि मस्त असे अनारसे आज मी येथे दाखवणार आहे. ह्या आधी 2 वर्षापूर्वीचा अनारसेचा व्हिडिओ फार प्रसिद्ध झाला, तुमच्यासारख्या गोड खवय्यांना फार आवडला. 47 लाख लोकांपेक्षाही जास्त लोकांनी बघितला. तर म्हटले चला, तो थोडा जुना, हा थोडा आधुनिक, थोड्या वेगळ्या पद्धतीने, थोडा तोच चला दाखवूया. तर येथे मी रेशनचेच तांदूळ घेतलेले आहे, थोडे जाड घेतलेले आहे, थोडे जुने घेतलेले आहे. मी ना सर्व प्रकारच्या तांदळाचे अनारसे करून बघितले, पण नाही, जे रेशनच्या तांदळाचे बनताना तसे कुठल्याच तांदळाचे बनत नाही. तर स्वच्छ निवडून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतले. तर तुम्हाला सर्वात महत्त्वाची पहिली टिप्स अशी सांगते की आजच तुम्हाला काय तांदूळ चोळून चोळून धुवायचे ते धुवा. पुढचे 3 दिवस अजिबात चोळायचे नाही, फक्त पाणी काढून टाकायचं, दुसरं पाणी टाकायचं आणि झाकून ठेवायचं. आलं लक्षात? तर ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, कारण नंतरून जेव्हा तुम्ही चोळायला जाल दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी त्याचा भुगा होईल आणि कस निघून जाईल, अनारसे चांगले होणार नाही. सर्वात महत्त्वाचं हे बघा अशा पद्धतीने. आता स्टेप बाय स्टेप इथे मी तिन्ही दिवसाचं तुम्हाला दाखवलं आहे. पहिल्या दिवशी स्वच्छ तांदूळ धुवून हाताने अगदी घासून झाकून ठेवले. दुसऱ्या दिवशी फक्त त्यातलं पाणी काढून टाकलं, दुसरं टाकलं. तिसऱ्या दिवशी तेच केलं, पाणी काढून टाकलं अगोदरचं आणि दुसरं टाकलं. आता तर कंप्लीट 3 दिवस पूर्ण झाले की लगेच त्यातलं पाणी टाकून द्यायचं, थोडंसं वरती टाकायचं. हे बघा अशा पद्धतीने आज बघा खूप छान असा भुगा होता आणि आज थोडा हाताने चोळले तरी काही नाही, पण चोळू नका, कारण आपल्याला पण ऑलरेडी स्वच्छ धुतलेलेच होते ना. तर असे चाळणीत नितळत ठेवा. किती दिवसांनी पूर्ण 3 दिवस भिजू द्या आणि चौथ्या दिवशी बरं का, हे बघा अशा पद्धतीने चाळणीत निथरले की नंतर लगेच वाळत घाला. डायरेक्टच तुम्ही कपड्यावर घालू नका, नाहीतर खूप वेळ ओलसर राहील. चाळणीत नितळत ठेवा, नंतर कपड्यावर घरातच फॅन खाली सुकत टाका. आता रात्रभर सुकत टाकायचे का? अजिबात नाही. फक्त 1.5 तास, 2 तास, कधी कधी तर 1 तासातच सुकले जातात. किती सुकवायचे? अगदीच कुरकुरीत असे नाही सुकवायचे. हे बघा सतत हलवत राहायचं आणि थोडेसे हाताला चिकटले पाहिजे, थोडे थंड लागले पाहिजे, थोडे दमट अशा पद्धतीने सुकवा बरं का. हे बघा मस्त असे. आणि हे बघा हाताने असा याचा छान पिठाळ भुगा होतोय, म्हणजे हे छान सुकले. हे जर जास्त सुकवले असते ना तर असा पिठाळ भुगा झाला नसता, हाताला खूप कडक लागले असते. हे खूप लक्षात ठेवा. आणि तांदूळ सुकत टाकलं ना कुठंच जाऊ नका बरं का त्या दिवशी. गूळसुद्धा अगोदरच चिरून ठेवा, कारण ही खूप महत्त्वाची प्रोसेस आहे आणि इथेच सर्व काही तुमचं महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ह्यामुळेच तुमचे अनारसे छान होईल.
तर लगेच मिक्सरच्या भांड्यात घ्या, छोट्या भांड्यात घ्या, मोठ्या भांड्यापेक्षा छोट्या भांड्यात छान असे दळले जातात. हे बघा, जास्तही वेळ लागत नाही, मस्त असे हाताला थंड लागत आहे आणि मस्त बारीक असं पीठ झालेलं आहे. सोजीची चाळणी घरात असतेच, म्हणजे जेणेकरून सगळ्यात बारीक म्हणजे बारीक जाळी असते ना ती सोजीची चाळणी बरं का, पिठाचीच, पिठापेक्षाही. तर हे बघा, असं मस्त त्याने चाळून घ्या किंवा गाळून घ्या. इथे कपड्याने गाळायची गरज नाही, असे चाळणीने चाळून घ्या. थोडं वरचं जाड जाड निघालं की लगेच ते परत मिक्सरच्या भांड्यात घ्या आणि परत वाटायला घ्या. बघा मस्त असं गार वाटतंय आणि असं हातात पीठ घेऊन मुटका केला ना की मुटका होतोय, म्हणजे याचा अर्थ आपलं तांदूळ छान असे भिजले, छान असे सुकले आणि मस्त असे बारीक झाले. आता आपल्या अनारशा नक्कीच छान होतील. आता अनारसे अनारसे म्हणता म्हणता माझ्या तोंडात अनारशा हा शब्द येतोय, तर प्लीज मला <laughs> त्यावरही कमेंट करू नका. हे बघा मस्त असे झाले. आता ह्याच पद्धतीने आपण सर्व तांदूळ दळून घेऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि असे चाळून घेऊ. तर मी 1 किलो तांदूळाला 3 पावशेर गूळ घेतलेला आहे, म्हणजे 750 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तुम्ही थोडासा खडा वाढवू शकता किंवा कमीही करू शकता, पण हे प्रमाण अगदी योग्य आहे. परत एकदा सांगते की 750 ग्रॅम म्हणजे 3 पावशेर, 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 पावशेर असे 3 पावशेर. हे बघा, आता बघा मस्त असं दळायचं झालेलं आहे, चाळणीने चाळून घेतलेलं आहे. आणि बघा ना, असंही लाडू होत आहे, म्हणजे याचा अर्थ आपलं पीठ अतियोग्य झालेलं आहे. तर किंचित थोडंसं सुकलं तरी चालेल, पण जास्त ओले नको, हे एक लक्षात ठेवा बरं का. आता तुम्ही म्हणाल का जास्त सुकले तर काय करायचं, खूपच काही नाही, त्याचे धिरडे करून टाका आणि परत 3 दिवस दुसरे तांदूळ तुम्ही भिजत घाला, त्याला उपाय नसतो काही, कारण अनारसे ही प्रोसेस अशीच असते. आता ते गूळ आणि ते तांदूळ पीठ मी मिक्स केलेले आहे बरं का, अशा पद्धतीने. आणि आता हाताने किती वेळ मिक्स करणार, तर मग मी परत मिक्सरच्या भांड्यात घातलं आणि छान असं मिक्स दळून घेतलं, कारण गुळाचे खडे थोडे जाडसर आहे. आता तुम्ही कितीही प्रयत्न केला की किसणीने किसते मी असं तसं, पण कशाला, जर मिक्सरच्या भांड्यात व्यवस्थित होत असेल तर कशाला तुम्ही हाताने करत बसता, जास्त वेळही लागेल, मेहनतही लागेल. तर जायफळ किसून घातलं, थोडीशी वेलची पावडर घातली आणि मस्त असं मिक्स करून घेतलं. तर मैत्रिणींनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रमाणातच गूळ असला की अनारसे पगळत नाही, तेलामध्ये विरघळत नाही, कडक होत नाही. गूळ थोडासा नरमच घ्या, चिक्कीचा गूळ घेऊ नका, जेणेकरून छान असे अनारसे होतात. तांदूळ हे जाडच घ्या, जुनेच घ्या, 3 दिवस भिजत घाला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिल्याच दिवशी चोळून धुवा, नंतरून चोळू नका. आलं लक्षात? आता मिक्सरच्या भांड्यात घेऊ आणि सर्व काही मिक्स करून घेऊ, म्हणजे गूळ आणि तांदळाचं पीठ, जेणेकरून हाताला मेहनत कमी लागेल. हे बघा किती छान झालं, कलरही किती छान आला. आता यात तुम्ही जर थोडासा आणखीन काळसर गूळ घेतला तर अनारसे काळे पडतील, अनारसे छान होतील पण तळताना काळे पडतील. तेव्हा असं मस्त ऑर्गॅनिकच गूळ घ्या. ऑर्गॅनिक म्हणजे जास्त साखर असलेला गूळ नका घेऊ, पांढरा गूळ तर अजिबात घेऊ नका. थोडासा असा गुलाबी, थोडासा असा लालसर गूळ घ्या. हां, हे बघा आता सर्व गूळ आणि तांदूळ पीठ मस्त असं एकत्र झालेलं आहे. थोडाफार किंचित गुळाचा खडा राहिला तर तो पण नंतरून वितळून जातो. आता आपल्या हाताला गरमाई असते, हाताने तो एकदम व्यवस्थित मिक्स करणार मी आणि लाडू करून घेणार. हे बघा मस्त असे झालेले आहे आणि लाडू करून आता आपल्याला डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे बरं का. तर डब्यात किती दिवस ठेवायचं, तर फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. आता तुम्ही याचे लाडू करा अथवा तसेच दाबून डब्यामध्ये भरून ठेवलं तरीही चालेल, काही हरकत नाही. हे बघा आवाजही कसा आला, अगदी चिकट चिकट. जितकं मी हाताने दाबेल तितका तो नरम नरम मऊ मऊ होत जाईल अशा पद्धतीने. तर तुम्हाला परत एकदा सांगते, 4 ते 5 दिवस बाहेरच ठेवा, अनारसे बनवून घ्या आणि उरलेलं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. आणि शिवाय असंही हे पीठ 2 ते 3 महिने सहज बाहेर चांगलं राहतं, पण आपले ओलसर हात लागतात, डब्याचं झाकण उघडं राहतं, म्हणून म्हटले की फ्रीजमध्ये ठेवा. मस्त असे लाडू वळायचे झालेले आहे आणि मी आता झाकण लावून 2 ते 4 दिवस ठेवणार आहे. आता झाकण लावताना थोडेसे ते लाडू चुरले, पण काही हरकत नाही, तुम्हाला तेच असं दाखवते प्रत्येकदा. हे बघा झालं, आता कंप्लीट 5 दिवस झाले आहे आणि मी 6व्या दिवशी हा डबा, 4 ते 5 म्हटले पण 5 दिवस झाले आणि 6व्या दिवशी हा डबा मी उघडला. हे वरच्या लाडूचं बघा असा चुरा झाला आणि मस्त असं वास आला डबा उघडल्या उघडल्या, जसे काय मी आत्ताच अनारसे बनवलेले आहे. चला आता ते जे तुकडे तुकडे झाले होते मी ते गोळे घेतले आणि आता आपण ते परातीमध्ये सगळं छान असं मिक्स करा. आता तुम्ही म्हणाल का अरे हे तर किती कोरडं आहे, पण घाबरायचं नाही. येथे आपल्याला तुपाचा वापर अवश्य करायचाच आहे, तेलाचा नाही करायचा, फक्त तुपाचा करायचा. तूप तुम्ही घातला ना तर तुमचे अनारसे अगदी खुसखुशीत होणार आणि खूप चविष्ट होणार. तर मी इथे 3 गोळ्यांना जवळजवळ 2 ते 2.5 चमचे तूप टाकलं बरं का, असं घट्टसर. आता ते मिक्स करून घेणार आणि नंतर त्यात थोडं मलई मिक्स दूध टाकणार. आता दूधही टाकताना भसभस ओतायचं नाही, असं 1-2 चमचे थोडंसं हात लावून घ्यायचं, कारण काही काहींचे तांदूळ थोडेसे ओलसर राहणार आहे, कदाचित थोडंसं त्यांना दूध घालायची गरजही पडणार नाही, तेव्हा विचार करूनच दूध घाला. काही काहींचं पीठ असंच तयार होतं जेव्हा पहिल्याच दिवशी तुम्ही गूळ कालवता ना तसं. आता हा माझा व्हिडिओ जरासा अगोदरचा आहे, म्हणजे असं समजा की गणपतीच्याही अगोदर मी बनवलेला आहे, पण आता ही तयारी तर मला करावीच लागेल ना, हा तेव्हाच आहे. आणि जेव्हा दिवाळीच्या वेळेस तुम्ही बनवाल तेव्हा थोडासा गारवा असेल ना, म्हणून म्हणते की काही काहींचं पीठ थोडंसं पातळही असतं.
पण पातळ होऊन देऊच नका. हे बघा, अशा पद्धतीने आता मस्त पीठ मळायचं झालेलं आहे. हाताच्या गरमाईने आणखीन ते नरम झालेलं आहे. गोळे करून घेतलेलं आहे. खसखस ताटात पसरून घ्यायची, थोडंसं हाताला तुपाचं हे लावायचं आणि छान असे अनारसे थापून घ्यायचे. तुम्हाला असे जमत नसेल तर तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीवरही थापू शकता, तेही छान होता, किंवा हाताने पसरून घ्या आणि नंतर त्याला खसखस लावा. तुम्ही माझे बरेच व्हिडिओ बघितले का, मी पूर्ण चपातीसारखा गोळा लाटून घेतलेला आहे प्लास्टिकच्या पिशवीवर आणि मस्त पुऱ्या करतो ना आपण वाटीने, तशा केलेल्या आहे. बरेच प्रकार केलेले आहे, तुम्हाला नक्की आवडतील असेच छान छान व्हिडिओ आहे, तर जाऊन बघा तुम्ही यूट्यूब चॅनलवर, इंस्टाग्रामवर, फेसबुक पेजवर सगळीकडे तुम्हाला दिसेलच. हे बघा, मस्त असे अनारसे थापायचे झालेले आहे, छान असे झालेले आहे. हे बघा, खसखसही छान. तेल कडकडीत तापून घ्यायचं, लगेच पूर्ण मध्यम म्हणजे अगदीच कमीच गॅस करायचा आणि अनारसे टाकायचे. थंड किंवा मध्यम तेल तापलेलं आहे आणि अनारसे टाकायचे असं करायचं नाही. माझ्यासारखे एकखटी 5-6 टाकायचे नाही, अगोदर एकच टाका, एकाचच प्रोसेस बघा कशी होते, वितळतोय का विरघळतोय का हे सगळं काही बघा. हां, विरघळायलाही लागला ना तर टेन्शन घेऊ नका, परत एक दिवस तांदूळ भिजत घाला, त्याची पावडर बनवा आणि ते मिक्स करून घ्या. विरघळतो कधी? तेल थोडं थंड असल्यावर आणि गूळ जास्त घातल्यावर. एक लक्षात ठेवा, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. ह्या अगोदरचे माझे व्हिडिओ बघा, नक्की तुम्हाला आणखीन समजून येईल की खरंच अनारसे कसे बनवायचे. तसं तर अनारसे बनवणे फार सोपे आहे, पण सर्वांना वाटतं की खूप अवघड आहे. तर हे बघा, झाऱ्यानेच तेल त्याच्यावर टाकायचं, खसखसची बाजू वर ठेवायची आणि अशा पद्धतीने सर्व अनारसे तळून घ्यायचे. आता इथे मी 4-5 गोळ्यांचे अनारसे बनवले, मस्त असे झाले. हे बघा, जाळीही छान सुटली आहे, कलरही छान आलेला आहे. तर जास्तीत जास्त पहिले अनारसे तळायला मला 2 ते 2.5 मिनिट लागले, मध्यम गॅसवरच बरं का, मोठा गॅस करायचा नाही. मग तळायला जरा उशीर होत असेल तर नंतरून तुम्ही थोडा मोठा गॅस करू शकता. बघा मी किती अनारसे बनवले, पटपट बनवले. अगोदर मी सर्व बनवून घेतले आणि मग नंतर तळून घेतले. अशाच पद्धतीने उपवासाचे सुद्धा मी अनारसे बनवते बरं का, ते पण व्हिडिओ मी याआधी टाकलेले आहे, ते पण तुम्ही बघू शकता चॅनलवर जाऊन. हे बघा, मस्त सर्व अनारसे झाले, खसखसही छान आहे. त्याला असं नाही का पूर्ण निघून आलेली आहे. खसखसची बाजू वर टाकायची आणि अनारसेवर झाऱ्याने तेल उडवायचे, जेणेकरून अनारसे छान असे तळले जातात. मस्त असे अनारसे झालेले आहे. आता आपण मस्त त्याचा आस्वाद घेऊ. तर मैत्रिणींनो, खूप वेळ आणि खूप मेहनत लागते हे बनवायला, पण तुम्हाला जर नक्कीच ही रेसिपी आवडली असेल, तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिप्या बघणार आहे तर आठवणी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. हे बघा कसे मस्त असे कुरकुरीत पण झालेले आहे, थोडेसे ठिसूळ पण झालेले आहे आणि अगदी खुसखुशीतसुद्धा झालेले आहे. घरात सर्वांना आवडले. माझ्या हातातले अनारसे सर्वांनाच आवडतात आणि मला सर्व अनारसे स्पेशलिस्ट म्हणतात, कारण खरंच छान होतात माझ्याकडून. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही सरळ मला मेल करू शकता, प्रश्न विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये. मी सर्व प्रश्नांची उत्तरे देईल, तेव्हा तुम्ही काही विचार करू नका. तुम्हाला जर काही अवघड वाटत असेल तर खरंच नक्की विचारा. तेव्हा कशा वाटल्या अनारशा नक्की कळवा आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहे मला सांगा. मी काय केलं नंतरून, आता अनारसीमध्ये तांदळाचा पदार्थ असल्यामुळे त्यात तेल उतरतंच. मस्त पातळ पोहे घेतले, त्यावर ती चाळणी, त्यामध्ये ते अनारसे छान असे त्यावर ठेवले जवळजवळ 1.5-2 तास. आणि बघा सगळं तेल निघून गेलं पोह्यांवर आणि पोह्यांचा मस्त असा चिवडा बनवला. जर तुमचे अनारसे खूप कडक झालेच असेल तर रात्रभर कपड्याखाली किंवा चाळणीखाली ठेवा, मस्त असे नरम होऊन राहतील, काहीच टेन्शन घेऊ नका. आणि डब्यामध्ये पण थोडीशी चाळणी बिळणी ठेवून त्याच्यावर ते अनारसे ठेवा आणि छान असे तेल निथरून जाईल. सोपेच उपाय असतात. बघा मस्त असा चिवडा बनवला त्या पोह्यांचा. कुठलीच गोष्ट वाया जात नाही आणि वाया जाऊन द्यायचीही नाही. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. खूप खूप धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.